Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Manoj Jarange पाटलांच्या आंदोलनाला आणि केलेल्या उपोषणाला यश आलेलं आहे. सरकारने जी आर देखील पारित केलेला आहे आणि तो जी आर मनोज जरांगे पाटलांच्या हस्ते सुपूर्द केल्यानंतर मोठा जल्लोष राज्यामध्ये पाहायला मिळतोय. मात्र ज्या जरांगे पाटलाची जी जन्मभूमी आहे मातोरीमध्ये देखील मोठा जल्लोष आज साजरा केलेला आहे. त्यांच्या मातोश्रीसोबत आपण काही वेळापूर्वी बातचीत केलेली आहे. त्यांचे वडील माझ्यासोबत आहेत. अं, एकंदरीत पाहायला गेलं तर त्यांचं वय देखील मोठं आहे. मात्र जे मुलाने काम केलं, राज्यामध्ये मोठं नाव झालं, त्याचा त्यांना आज प्रत्यय आलेला आहे. मोठा उत्साह या ठिकाणी साजरा केलेला आहे. त्यांनी आता पेढे देखील खाल्लेले आहेत किंवा त्यांच्या सहकार्याने त्यांना पेढे देखील चारवले आहेत. मोठा उत्साह या ठिकाणी आज मातोरीमध्ये साजरा केलेला आहे. हेच ते मातोरीकर आहेत. माझ्यासोबत बाबा आहेत. बाबा, काय वाटतंय तुम्हाला लेकाबद्दल?
चांगलं वाटतं आणि काय वाटतं, हा आनंद वाटतो आणि काय तुम्हाला आनंद वाटला?
हम्म हम्म बोला बोला. हम्म मला आनंद वाटतो ना.
हा हा सगळ्यालाच आनंद झाला आता.
कसं बघताय, इतका मोठा संघर्ष झाला, उपोषण झालं, टोकाचं आंदोलन झालं.
हा, लय आंदोलन झाले, लय मोठे झाले, पण ते आता यश आलं, बरं झालं, यश आलं, चांगलं झालं, आता कल्याण झालं, आता जनतेचं कल्याण झालं.
हम्म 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 हम्म
बाकी त्यांना काय, जनतेचं कल्याण झालं, सारं झालं व्यवस्थित.
हम्म. पाटील खूप हट्टी होते. पाटील पहिल्यापासून हट्ट धरायचे. काय पहिले आठवण थोडं सांगा ना पाटलांच्या.
काय आता पाटील ऐकतच नसत कशाला तर. हा.
हम्म
पण ते बरोबर काम केलं ते, बरोबर यश आलं, चांगलं झालं, यश आलं ते.
हम्म हम्म.
त्यांना आता शिंदे साहेब चांगले होते.
तुम्ही जल्लोष साजरा केला, गुलाल उधळला आज, आनंद वाटतोय का?
हा, गुलाल उधळला, आनंद वाटतो ना. हं. जनतेला आनंद वाटला की आम्हाला आनंद वाटतो. जनतेकरता तर पडत होता ना.
हम्म.
हं.
काय दुसरीकडे पाहायला गेलं तर अं, याच्या अगोदर देखील जल्लोष साजरा केलता, गुलाल उधळला होता, मात्र पुन्हा जायची वेळ आली मुंबईला, याबद्दल काय बोलाल?
नाही नाही, आता नाही यायची वेळ, आता नाही येऊन द्यायची.
हम्म. हम्म.
तीनदा तीनदा तेच नसतं, मग आता काय येऊन देते नाही येळ.
हम्म. हम्म.
आता मुंबईला सोयीन राहील होय मग, नाही तर आता नाही यायची येळ, आता आता येणार नाही.
हम्म. आता येणार नाही.
आता काय यायचं?
सरकारला काय सांगणं आहे तुमचं?
काय ते त्यांनी दिलं आपल्याला ना, त्यांना काय सांगायचं, त्यांना काय मग वाकडं तिकडं बोलायचं का?
हम्म.
त्यांनी ते आनंद झाला त्यांना बी.
हम्म.
हा, त्यांना त्यांना काय म्हणायचं, त्यांना काय विचारायला.
हम्म.
हा, त्यांनी काही तक्रार केली असती तर मग मात्र हे झालं असतं, पण तक्रारच नाही ना, काही म्हणलेच नाही ना ते.
हम्म.
केला आता थोडंसं करायचं लागतं कोणाला बी.
हम्म, हम्म.
हा.
वडाताण झाली थोडी जरा.
हा, थोडा ताण करावंच लागत असतो. हम्म. तरी वाढताना नाही केलेलं आहे ते.
यावेळेस लवकर दिलं.
लवकर दिलं. हम्म.
दुसरीकडे पाहायला गेलं तर जरांगे पाटलाचं मुंबईला जायच्या अगोदर काही बोलणं झालं होतं का तुमचं? त्यांचं बातचीत झाली होती का? काही भेटलं झालं? लेक लेक म्हणल्यावर बापाला माहिती असतं.
नाही ना, का- काही नाही म्हणलं.
हम्म.
जायचं म्हणलं मुंबईला, म्हणलं येऊ का?
हम्म.
तर म्हणलं गाडगं घ्यावं लागेल संग.
हम्म.
<laughs> म्हणलं नाही नका तुम्ही नका.
हम्म.
नका तर म्हणलं राहिलं काय आपल्याला.
पण तुम्ही खुश आहात? खुश?
हा, खुश. सारी जनताच खुश आहे, आम्ही नाही. हा, आमचे मराठी खुशच आहेत सगळे आज.
जल्लोष.
हा, नाही तर लय.
पाटलाच्या नावाने आज घोषणा पाहिजे होती, लेकाचं एवढं मोठं नाव येणार असं वाटलं होतं तुम्हाला?
हा, नाव होतं पण मग सा- सारे लोक संघ असले होतं का नाव मोठं?
एवढं आहे. लोक लोक पाठीमागे आहेत.
हा? यांचं पुण्य नाही का काही?
लोकांच्या पाठीमागे पुन्हा आहे.
मग यांचं सारं पुण्य यांचंच आहे मग. हा.
जरांगे पाटलांबद्दल काय सांगाल? काय आज लेकाचं नाव मोठं होतंय, ते हट्टी आहेत, ते देखील ठीक आहे, ते प्रत्येक मागणी जोपर्यंत समाजासाठी झटतात तुम्हाला असं वाटतंय?
समाजासाठी समाजासाठी ते मरायला तयार होता.
हम्म.
हा, समाजासाठी ते लय.
हम्म. काय आता आता शेवटचं काय सांगणार तुम्ही सरकारला? बरं, आता तुम्हाला तर माहिती आहे वाशीमध्ये आपण थांबलो होतो, तुम्ही थांबले होते, आम्ही देखील बातम्या कव्हर केल्या, गुलाल उधळला, शिंदे साहेब आले होते, पुन्हा जायची वेळ एक तुमचं सांगणं काय आहे एक?
नाही, आता नाही यायचा तसं टाईम.
हम्म.
आता नाही.
नाही ना आता?
त्या येऊन देणार नाहीत आता आता येऊन देणार नाहीत.
कारण कसा
याची मला असतं काय ती.
जल्लोष साजरा केला, खुश आहेत आज नाना?
हा.
नाना खुश. आज एकंदरीत पाहिलं गेलं तर मनोज जरांगे पाटलांचे वडील होते, त्याला नाना म्हटलं जातं, आज ते खुश आहेत. आता पुन्हा सरकार अशी वेळ येऊ देणार नाही, सरकारनं वेळ देखील येऊ देऊ नये असं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मुंबई त्यासाठी योगेश काशीद, मातुरी, बीड.